सोलापूरच्या संभाजी सहदिग्दर्शक म्हणून काम केलेल्या रघु तीनशे पन्नास हा चित्रपट सहा सप्टेंबरला सर्वत्र प्रदर्शित होणार आहे.
सुदर्शन फिल्म एंटरटेनमेंट प्रस्तुत रघु तीनशे पन्नास या चित्रपटाच्या निर्मितीची धुरा निर्माते संतोष भोसले यांनी उत्तमरित्या पेलवली आहे, तर दिग्दर्शक आशिष मडके यांनी चित्रपटाच्या दिग्दर्शनाची बाजू सांभाळली आहे. तसंच सोलापूरच्या संभाजी जाधव यांचं सहदिग्दर्शक म्हणून सहकार्य लाभलं. या चित्रपटात अभिनेता चिन्मय उदगीरकर, विजय गीते, अदिती कांबले, तानाजी गळगुंडे, संजय खापरे, शिवराज वाळवेकर, मिलिंद दास्ताने, रोहित आवळे, महिमा वाघमोडे, भरत शिंदे, राजभाऊ जगताप ही कलाकार मंडळी पाहायला मिळणार आहेत. करण तांदळे यांनी चित्रपटाच्या छायाचित्रणाची जबाबदारी पेलवली आहे, तर चित्रपटाच्या कथेची जबाबदारी लेखक विजय गीते यांनी सांभाळली. कार्यकारी निर्माता म्हणून सुधीर भालेराव यांनी बाजू सांभाळली. हा चित्रपट येत्या सहा सप्टेंबरला चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. यावेळी या चित्रपटाचे दिग्दर्शक आशिष मडके, निर्माते संतोष भोसले, अभिनेते विजय गीते, अभिनेत्री अदिती कांबले, महिमा वाघमोडे, दिव्या जाधव, नवनाथ टेमगिरे, सचिन भिवरे आदी जण उपस्थित होते.